मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 7. आज आहे रविवार. आपल्याला जायचं आहे पुण्यामध्ये, एक कार्यक्रम आहे. ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये कळलंच कुठे निघालोय आपण. निघण्याच्या आधी आपण आरती घेऊ आणि निघू. तुम्ही संपूर्ण हा ब्लॉग पूर्ण बघा. धन्यवाद.
कोटी केला यतिवेशे वास पूर्ण ब्रह्म.
तर चला मित्रांनो, आता आवरून झालेलं आहे आपलं. खाली येऊन मित्र थांबलेले आहेत.
बॅग घ्या, बॅग घ्या, व्हिडिओ करा.
मित्रांनो, आपण पोहोचलो आहे बालगंधर्वला. प्रचंड गर्दी आहे मित्रांनो. हे तिकीट घर आहे, तुम्ही बघू शकता. इथनं तिकीट घ्यायचं. आता तिकीट घेतलेले आहे आम्ही आणि निघालोय. गर्दी बघू शकता तुम्ही. राकेश भाऊ, तू पहिल्यांदा आलाय का? तू याच्या आधी आला नाही का कधी? तू रे मास्तर?
पहिल्यांदा आलो इथं.
म्हणजे बालगंधर्वला पहिल्यांदा आलाय का?
हो.
याच्या आधी एक पण नाटक बघितलं नाही, कार्यक्रम बघितला नाही. आम्ही तिघांनी पण याच्या आधी एक पण नाटक, कार्यक्रम काही बघितला नाहीये. तिघं पण फर्स्ट टाइम आलेलो आहे. जो समीर आहे तो याच्या आधी बऱ्याच वेळा आलेला आहे.
तो वीकेंडला तिकडे.
त्याला नाटकाची खूप आवड आहे. तो विकेंडला इथंच येत असतो. आणि बघू आता तुम्हाला दाखवतो पुढे काय आहे काय नाही. आम्हाला पण अजून पूर्ण माहिती नाहीये. मित्रांनो, कुठेही गेले तरी यांना पहिला चहा लागतो.
चहा ही एनर्जी आहे. गोष्टी लय मस्त करून सांगितलं. विचारांची शाळा.
ऐकताय ना, ऐकत राहा. असा भाऊ एक पेन ड्राईव्ह घेऊन आलेला आहे.
कितीला आहे?
भाऊ, काय आहे? सांगशील का जरा? ए भाऊ.
हा.
हे काय आहे? सांग ना जरा.
5 पुस्तकांचा खंड आहे त्याच्यामध्ये. आता प्रत्येक आचार्य आहेत आपल्याकडं. आचार्य पदवी असते आपल्याला माहितीच आहे.
बरोबर आहे.
त्यांचे विचाराची शाळा मांडली आहे त्यांनी त्याच्यामध्ये.
अशा प्रकारे विसरलेले आहेत.
नाही विचारलं, विसरलो नाही, मला एक्सप्लेन नाही करता येत मोस्टली.
पण त्याला कळालंय की त्याला काय म्हणायचंय, काय करायचंय. आणि आम्हाला पण कळालंय, याला नाही कळालंय.
ब्लॉगरला हसायला.
ऑडिओ येते. ते पुस्तक नाहीये तर आजकाल लोकांना वाचायचा कंटाळा येतो, त्याच्यामुळं.
कंटाळा नाही, वेळ नसतो, वाचू शकत नाही. नितांत आपण पुस्तक वाचू शकत नाही.
बरोबर आहे भाऊ, वेळ नसतो त्याच्यामुळं ऑडिओ लावलं कानात आपलं हेडफोन टाकले की आपण ऐकू शकतो ते.
वेळ नसतो. ऑडिओ लावलं
बरोबर आहे मित्र तुझा. तुला चहा प्यायचा?
नाही, मी चहा पित नाही.
तो आणि मी चहा पित नाही, आम्ही दोघं पण चहा पित नाही. हे तिघं पण घटाघट चहा पितात.
फायनली सीट भेटलेला आहे मित्रांनो आणि फुल हाऊसफुल आहे. हे पॉपकॉर्न घेऊन आलेत खायला.
माझ्या परातीत पीठ मळीत मळीत माझ्या चुलीमोर बसून तुम्हाला शिकविती. कसं बोलायचं, किती बोलायचं आणि किती श्वास घ्यायचा ते. आता घराच्या उंची एवढं कशाला, या डोळा लावून नीट मापलं तर तो देवळाचा कळस ईद भर वरच जातोय घराच्या. ते ते जाऊ दे, मला सांग तू हाय कोण?
म्या लखुबाई.
तुम्ही पिणार आहे चहा?
राजन भुसकर, पखावज शशांक हडकर. पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या चढती वाटे. पंढरीचे भूत मोठे आल्या गेल्या चढती वाटे. आणि आमचे निर्माते प्रसाद कांबळी.
मित्रांनो, अशा प्रकारे संपलेला आहे. आता आम्ही निघालोय देव बाबळी संगीत बघून, तर खूप छान वाटलं. आपण योगेशला विचारू त्याला कसं वाटलं.
मस्त. मायबोली काय असते आणि याला काय म्हणतात, नाट्यगृहामध्ये गोष्टी सादरीकरण काय असतं ते मायबोली मराठीनंच सादरीकरण मला पटकन बोलताच येत नाही.
विसरले. चला
आमच्याकडे आमचं खूप म्हणजे पहिल्यांदा झालंय
सादरीकरण इतकं चांगलं होतं की आम्हाला डाऊट येत होता.
आम्ही भारावून गेलो.
मित्रांनो हे. भारून गेलो होतो शेवटच्या क्षणाला. आणि आम्ही, मी, राकेश भाऊ आणि श्रेयश, आम्ही हे पहिल्यांदा आलो होतो बघायला. तर आम्हाला खूप छान वाटलं. श्रेयशला विचारू त्याला कसं वाटलं.
नंतर हो शेट, थांबा, बंद करा.
श्रेयश म्हणतोय बंद करा.
मला.
राकेश भाऊ, तुला कसं वाटलं?
एकदम क्लास. ते लास्टला त्यांनी सांगितलं की हे सगळं आम्ही गाणी वगैरे होते ते आम्ही स्वतः बोलत होतो त्यावेळेस. पहिलं स्टार्टिंगला आम्हाला असं वाटत होतं की पाठीमागे बॅकग्राऊंडला गाणी लागली आहेत, पण ते तसं नव्हतं. जे एंडला कळालं त्यांनी आम्हाला जरा शॉक बसल्यासारखं झालं, कारण की इतकं प्रिसाईज त्यांनी जे सादरीकरण केलं होतं त्याच्यामुळे अंदाज येत नव्हता की हे ऍक्च्युअल मध्ये चालू आहे की बॅकग्राऊंडला काय गाणी चालू आहेत. एक्सपिरियन्स खूप भारी होता.
समीर भाऊ, तुला कसं वाटलं?
गाणी खूप छान म्हटली सगळ्यांनी. जे दोघांनी सादरीकरण केलं आणि दोघा जणांनी जवळपास पूर्ण स्टोरी नरेशन केलेलं आहे आणि एकदम व्यवस्थितपणे सांगितलेली माहिती आहे. खूप छान वाटलं आणि खूप व्यवस्थितपणे गोष्टी मांडल्या.
श्रेयश, तुला कसं वाटलं हे देवबाभळी संगीत ऐकून?
सगळ्यात पहिले स्टार्टिंगला तर काय एवढं मला झेपत नव्हतं, पण जसं जसं इंटरवल नंतर न किंवा इंटरवलचे थोड्या आधी कळायला लागलं की सुरू काय. आणि ॲट the end जेव्हा ते लोक बोलले की बाबा हे म्हणजे जेव्हा स्टार्टिंगला मला वाटलं की बाबा थोडंसं स्क्रिप्टेड आहे, म्हणजे बॅकग्राऊंडला काहीतरी सुरू आहे, हा लिपसिंग करतात आहे असं वाटलं.
लिपसिंग करतायत.
पण ॲट the end त्यांनी जेव्हा दाखवलं प्रूव्ह करून की नाही, आम्ही हे ऑन स्टेज करत होतो, तर त्यावेळेस थोडंसं ते शॉकिंग वाटलं आणि असं वाटलं की अजून 15-20 मिनिटं ते चाललं पाहिजे.
तुला छान वाटलं सगळं?
खूप खूप जास्त छान वाटलं आणि परत यायची इच्छा आहे.
इतकं छान वाटलं की ते संपलं म्हणून तेच कळालं नाही आम्हाला.
हा, आम्हाला वाटलं की हा, आणि जेव्हा त्यांनी बॅकग्राऊंडला जी लोक काम करतात त्यांना पुढं आणलं, तर त्यातही कळालं की ॲट the म्हणजे ते सगळं स्क्रिप्टेड नव्हतं, ते सगळं बॅकग्राऊंडला पण सुरू होतं.
आम्ही असं थांबलो, अरे काहीतरी हा मध्ये झालं, सेकंड इंटरव्हल झाला.
इन्स्ट्रुमेंट म्हणा किंवा त्यांचं सिंगिंग म्हणा, हे सगळं लाईव्ह सुरू होतं, ते त्यांनी फील नाही करून दिलं, तर ते खूप छान वाटलं.
तर येतंय की काय?
पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू लवकर.
पक्का पक्का, नक्कीच.
आ?
हो, नक्की.
कुठे जायचं?
हे काय इथं हे टेम्पो दिसतो ना, टेम्पो
इथे?
आता आपण योगेश भाऊला सोडू.
ट्रॅव्हलर.
चला मित्रांनो, good night.
नाही, good night.
Good night. आता पिक्चरला जायचंय.
Good night.
भेटूया लवकरच. फायनली पोचलोय मित्रांनो घरी. आता रात्रीचे वाजले 1:30. आता घरचे सगळे झोपलेले असतील, त्याच्यामुळं आता काय ब्लॉग बनवत नाही. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. आणि बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र. झोपतो आता, लय झोप आली.